रात्र पाचवी, मथुरी. श्यामची प्रकृती जरा बरी नव्हती. राम म्हणाला, आज गोष्ट नाही सांगितलीस तरी चालेल, तू पडून राहा. अरे, आईची आठवण म्हणजे सखल दुःखहारी मलम आहे. भक्ताला देवाचे स्मरण होताच त्याचे दुःख हरपते, तसेच आईचे स्मरण होताच माझे. आज आईची एक सुंदर आठवण सांगणार आहे, बसा सारे, असे म्हणून श्यामने गोष्टीला सुरुवात केली. मित्रांनो, मनुष्य गरीब असला, बाहेर दरिद्री असला तरी मनाने त्याने श्रीमंत असावे. जगातील पुष्कळशी दुःखे हृदयातील दारिद्र्यामुळेच उत्पन्न झाले आहेत. हिंदुस्थानची बाहेरची श्रीमंती सारे जग नेऊ, परंतु भारतीय हृदयातील थोर व अतूट संपत्ती कोणी न नेऊ म्हणजे झाले. आमच्या घरी मथुरा म्हणून एक कांडपीण होती. कोकणात घरोघरी वाहीन पुरलेले असते. घरी भात असते. हे भात कांडून तांदूळ करावे लागतात. हे काम करण्यास येणाऱ्या बायकांना कांडपाचे काम कराव्यास येतात. जणू वतन असते. आमच्याकडे मथुरी, गजरी, लक्ष्मी अशा दोन तीन कांडपिणी होत्या. मथुरीचा मुलगा शिवराम हा आमच्याकडे काम कराव्यास होता. तो लहान होता, दहा बारा वर्षांचा असेल. मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आम्हास पिकलेली करवंदे, अळू वगैरे आणून द्यावयाची. पिकलेली काळीभोर करवंदे म्हणजे गरीब कोकणातील द्राक्षेच ती. मथुरीच्या घरीच अळवाचे झाड होते व त्यावरचे अळू फार गोड असत. गरीब माणसे नेहमी कृतज्ञ असतात. कधी पान फूल देऊन, कधी फळ देऊन ती कृतज्ञता प्रकट करतात. कृतज्ञता बुद्धीसारखी थोर व सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य नाही. का ग गजरे, आज मथुरी नाही आली वाटतं कांडायला, ही दुसरी कोण आली आहे? आईने विचारले. गजरी म्हणाली, मथुरीला ताप आला आहे. मथुरी या चंद्रीला पाठविले आहे. आपणास कामावर जाता न आले तर दुसऱ्या कोणाला तरी ते करावयास पाठवून ते काम अडू न देणे ही कर्तव्यबुद्धी त्या गरीब मोलकरणीतही होती. बराच आला आहे का ग ताप? आईने विचारले. इतक्यात मथुरीचा मुलगा शिवराम आला व म्हणाला, श्यामची आई, माझ्या आईला ताप आला आहे. तिला बरे वाटले म्हणजे येईल कांडायला, तोवर ही चंद्री येत जाईल. बरे हं, आई म्हणाली. शिवराम काम करण्यास निघून गेला. कांडपिणीने भात मोजून घेतले. आई कांडण घालून धुनी घेऊन विहिरीवर गेली. दुपारी बारा एक वाजता आमची घरातील जेवणे झाली. शिवराम घरी जातो म्हणून सांगायला आला. गुरांना पाणी घातलेस का? शेण वगैरे त्यांचे ओढून ठेवलेस का?
आई त्याला विचारत होती. शिवराम म्हणाला, सारे केले, आता मी जातो. थांब शिवराम, इकडे ये जरा. आई घरात गेली व केळीच्या पानावर कडत भात व लिंबाच्या लोणच्याची फोड असे घेऊन आली. एका लहानशा गंजात तिने ताक आणले. शिवराम, हे तुझ्या आईला हो म्हणावं, लवकर बरी हो, असे म्हणून त्याला ते सारे देऊन आई घरात गेली. शिवरामाने पानासकट तो भात आपल्या रुमालात बांधून घेतला व हातात गंज घेऊन तो घरी गेला. तिन्ही सांजा झाल्या. आमची शाळा सुटली होती. गजरे, ती समई कोंड्याला पुसून नीट लक्क करून ठेव, आईने सांगितले. आमच्या घरात रात्री देवाजवळ नंदादीप असे. कांडण्याच्या दिवशी समई पुसावयाची असा रिवाज असे. भाताच्या कोंड्याला पुसल्याने समई स्वच्छ होते. गजरी समई पुसू लागली. आई कांडण मोजून घेऊ लागली. कांडपिणीस कन्या, धापट वगैरे देण्यात आले. धापट म्हणजे तांदूळ सडताना जो बारीक कोंडा पडतो तो. कांडपिणी निघून गेल्या. शिवरामाने झाडांना पाणी घातले, गुरांची दुधे काढली. आईने गाईचे दूध काढले. शिवराम घरी जावयास निघाला. सायंकाळी आईने मला गवती चहा आणून ठेवण्यास सांगितले होते. तुळशीत आले पुरले होते, त्यातील आले उकरून काढले. आई शिवरामला म्हणाली, शिवराम, हा गवती चहा घेऊन जा, हा आल्याचा तुकडा घे, घरी काढा करा, त्यात चार धने व पिंपळाचे पान टाका व कढत कढत आईला द्या, मग पांघरून घाला, म्हणजे घाम येईल व मोकळी होईल. थांब हो, दोन खडी साखरेचे पण खडे देते, असे म्हणून आई घरात गेली व खडी साखर घेऊन आली. शिवराम सारे घेऊन निघाला. मथुरेने शिवरामला विचारले, शिवरामा, हे कोणी दिले? शिवराम म्हणाला, श्यामच्या आईने. मथुरी म्हणाली, देव माणूस आहे माऊली, साऱ्यांची काळजी आहे तिला. मथुरेने रात्री तो गवती चहा घेतला, तिला घाम आला नाही, तिचा धाप निघाला नाही. सकाळी शिवराम पुन्हा कामावर आला. शिवराम, तुझ्या आईचे कसे आहे? आईने विचारले. कपाळ लई दुखते, सारखी ठणकते, अक्षी कपाळाला हात लावून बसले आहे, रात्री झोप बीप काही नाही, त्याने सांगितले. बरे, आज दुपारी जाशील तेव्हा सुंठ व सांबर शिंग देईल, ते उगाळून तिच्या कपाळाला चांगला लेप द्या, म्हणजे बरे वाटेल, आई म्हणाली. जो तो आपल्या कामात दंग झाला. शिवराम गोटा झाडू लागला, शेणाच्या गोवऱ्या घालू लागला. आई भाजी वगैरे चिरू लागली. दोन प्रहर झाले. शिवराम आदल्या दिवसाप्रमाणे आंब्या एवढा भात, लोणच्याची फोड घेऊन निघाला. सुंठ व सांबर शिंग आईने त्याच्याजवळ दिले. सांबराचे शिंग औषधी असते असे म्हणतात. सुंठ, वेखंड, सांबर शिंग यांचा ओढा कपाळाला दिला तर डोके दुखणे राहते. इतरही कुठे दुखत असेल तर त्याचा लेप देतात. काही दिवसांनी मथुरी बरी झाली. ती फारच खंगली होती, अशक्त झाली होती, परंतु ती कामावर येऊ लागली. पंधरा वीस दिवस ती कामावर आली नव्हती. ती कांडावयाला आलेली पाहून आई म्हणाली, मथुरे, किती ग वाळलीस तू, कांडण होईल का तुझ्याकडून? मथुरी म्हणाली, बसत उठत करू.
इतके दिवस अंथरुणावरच पडून खाल्ले, आता पुरे. हिंडती फिरती आता झाली आहे. चार दिवसांनी होईल धडधाकट. आई, तुमची माया असली म्हणजे काय उणे आहे आम्हाला? आई म्हणाली, अगं सारी देवाची कृपा, आम्ही किती एकमेकांना पुरणार. बरे, पण मुलांचा भात झाला आहे, तूही चार घास खा त्यांच्याबरोबर, म्हणजे कांडायला जरा शक्ती येईल. दुपारी आज येथेच जेव पोटभर, ऐकलेस ना? त्या दिवशी आमच्याबरोबर मथुरीही सकाळची जेवली. मथुरीच्या तोंडावर त्यावेळेस केवढी कृतज्ञता होती. ती मथुरी आता म्हातारी झाली आहे. मी एखाद वेळेस कोकणात गेलो तर मथुरीला भेटावयास जातो. तिच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या आहेत, तरीही एक प्रकारची प्रसन्नता व वात्सल्यता तिच्या तोंडावर दिसते. मी जाऊन पाया पडतो तर ती म्हणते, अरे हे काय श्याम, तुझी आई असती तर तुला असा सडापटिंग न राहू देती. तुला लगीन करावायला लावलं असतं तिने. मेली बिचारी लवकर. साऱ्यांचा तिचा लो साऱ्यांवर तिचा लोभ होता. अशी प्रेमळ व दयाळू आई मला मिळाली होती. धन्यवाद.